हिंदीच्या मुद्द्यावरून बोलताना शिवसेना शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांनी आणखी पुन्हा वादग्रस्त वक्तव्य केलंय. छत्रपती संभाजी महाराजांनी सोळा भाषा शिकल्या, ते मूर्ख होते काय? छत्रपती शिवाजी महाराज बहुभाषिक होते. ताराराणी, येसुबाई, जिजाऊ मासाहेब या सगळ्यांनी बहुभाषा शिकल्या. हे सगळे लोक मूर्ख होते का? भाषेच्या मुद्द्यावरून राजकारण करणं चुकीचं आहे, असं वादग्रस्त विधान संजय गायकवाड यांनी केलं. ते असल्यानं विरोधक आता गायकवाड यांच्यावर टीकेची झोड उठवत आहेत.
आता ते तर निव- क- निवडणुकीच्या अनुषंगाने चालू नाही, तर मला सांगा की मराठी भाषा या विषयावर त्यांनी केलं. मला सांगा, आज तुम्ही आम्ही आम्ही अ, परराज्यात जातो, तुम्ही मराठी बोलणार आहात का? मग तुमच्या मुंबई, ठाण्या, पुण्यात सगळे सगळ्या ठिकाणी के जी वन, के जी टूच्या इंग्लिशच्या स्कूल शिकतात, जिथे एम पी एस सी शिक्षण होतं तिथं तुम्ही हिंदी तुम्हाला कंपल्सरी, मग तुमच्या पोरांना तुम्ही हिंदी नाकारता का तिथे शिकायला? सांगा, कोणता मुंबईकर नाकारतो, कोणता ठाण्यावाला नाकारतो? आणि आज हिंदीच काय, तुम्हाला जगामध्ये टिकायचं असेल तर सगळ्या भाषा अवगत आल्या पाहिजे. मग छत्रपती संभाजी महाराजांनी सोळा भाषा शिकल्या, मग छत्रपती शिवाजी महाराज बहुभाषिक होते, ताराराणी, येसुबाई, जिजाऊ मासाहेब या सगळ्यांनी अनेक भाषा शिकल्या हिंदी भाषासह. मग ते लोक काय होते का? आणि त्याच्यामुळे या विषयावरून वाद करून मतांचं गणित राजकारण करणं हे चुकीचं आहे. मग आम्ही मी तर डायरेक्ट बोललो, अनेक ठिकाणी बोललो की जर पाकिस्तानचा आतंकवाद रोखायचा असेल तर उर्दू पण आपल्याला अवगत असली पाहिजे, त्याच्याशिवाय पाकिस्तानच्या आतंकवादी मनसुबे आपण पण उधळू शकत नाही.
दरम्यान राज्यभरात आमदार संजय गायकवाड यांच्यावर टीका होत असल्यानं आता संजय गायकवाड यांनी पत्रकार परिषद बोलून केलेल्या वक्तव्यावर शिवभक्तांची दिलगिरी व्यक्त केली. आपला शब्द मागे घेत या वक्तव्यामुळं ज्या शिवभक्तांच्या भावना दुखावल्या गेल्या त्यांची दिलगिरीही व्यक्त करतो, असं गायकवाड म्हणाले.
दोन तीन दिवसापूर्वी लातूर येथील हडोळती येथील अंबादास पवार या शेतकऱ्यांच्या परिवाराला मी मदत करण्याकरता गेलो आणि त्या ठिकाणी media ने मला maharashtra त चालू असलेल्या हिंदी आणि मराठी वादावर प्रश्न केला, ज्यामध्ये मी त्यांना सांगितलं की या राज्याचे दुसरे छत्रपती धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांना सोळा भाषा अवगत होत्या, सोळा भाषा त्यांचं प्रभुत्व होतं. एव एवढेच नाही तर छत्रपती शिवाजी महाराज, ताराराणी, येसुबाई आणि मासाहेब जिजाऊ यांना देखील अनेक भाषा त्यांना त्या ठिकाणी त्यांचं अवगत होतं. परंतु माझ्या प्रश्नाचं उत्तर जे होतं ते प्रश्नार्थक आणि उद्गारवाचक होतं, ज्याचा विपर्यास केला गेला, अनावधानाने त्याचा अर्थाचा अनर्थ केला गेला आणि म्हणून विरोधकांनी त्याचं राजकारण करण्याचा प्रयत्न केला. छत्रपती संभाजी महाराज आणि शिवाजी महाराज माझ्या रक्ताच्या थेंबा थेंबात आहेत, त्यामुळे विरोधकांनी किती उलट्या बोंबा केल्या असतील तर त्यांनी हे समजून घ्यावं की आमची शिवनिष्ठा किती मोठी आहे. हा जो शब्द चुकून माझा बाहेर पडला त्याबद्दल ज्या शिवभक्तांच्या भावना दुखावल्या असतील त्या तर हा शब्द मी त्या ठिकाणी मागे घेत आहे, त्या शब्दाबद्दल मी दिलगिरी व्यक्त करीत आहे.